नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 10 मार्च 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? अलीकडेच जागतिक महिला दिवस केव्हा साजरा करण्यात आलेला आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे, पर्याय क्रमांक डी. दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो आपण या ठिकाणी 8 मार्चला या ठिकाणी जागतिक महिला दिवस, इंटरनॅशनल वुमन डे म्हणून आपण सेलिब्रेट करत असतो. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वतीने मानद Order of Freedom of Barbados कोणी स्वीकारलेला आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, पबित्रा मार्गेरिटा असं त्यांचं नाव आहे. यांनी या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वतीने मानद Order of Freedom of Barbados हा जो काही या ठिकाणी जो काही नागरी पुरस्कार म्हटलं जाईल, काही हरकत नाही, तर तो या ठिकाणी स्वीकारलेला आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. बार्बाडोसच्या अध्यक्षा डेम सँड्रा मेसन यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. आणि दुसरा पॉईंट, कशासाठी हा पुरस्कार देण्यात आला आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना? तर कोविड-19 या कोरोना पिरियडच्या काळामध्ये पंतप्रधान मोदींचे नेतृत्व आणि पाठिंब्याची दखल घेत यांना या ठिकाणी या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे किंवा हा मानद जो काही या ठिकाणी मान आहे तो या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वतीने पबित्रा मार्गेरिटा यांनी या ठिकाणी हा स्वीकारलेला आहे. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक दुसरा विचारला जाऊ शकतो. नारी शक्ती से विकसित भारत समिट 2025 कोठे आयोजित करण्यात आलेला आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, नवी दिल्ली या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो नारी शक्ती से विकसित भारत नावाचं जे काही परिषद आहे, समिट आहे 2025 मधील, ते या ठिकाणी आयोजित करण्यात आलं आहे. प्रश्न आहे समिटबद्दल. समिट म्हणजे काय? परिषदांबद्दल. तर लगेच 2025 मध्ये झालेल्या जे काही आयोजित केलेल्या जे काही या ठिकाणी महत्त्वाच्या महत्त्वाच्या समिट्स आहेत त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एरो इंडिया 2025 समिटचं आयोजन बेंगलोरमध्ये, आर्टिफिशियल इंटेलिजन्स ॲक्शन समिट फ्रान्समध्ये, इंडिया मोबिलिटी ग्लोबल एक्सपो 2025 मुंबईमध्ये, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम 2025 दावोसमध्ये, विश्व मराठी संमेलन 2025 पुण्यामध्ये, बिमस्टेक युथ समिट 2025 गुजरातमध्ये, जागतिक सरकार शिखर परिषद 2025 दुबईमध्ये, सामाजिक न्यायावर प्रथमच प्रादेशिक संवाद परिषद दिल्लीमध्ये, जागतिक शाश्वत विकास शिखर परिषद 2025 दिल्लीमध्ये आणि नारी शक्ती से विकसित भारत हे जे काही समिट आहे ते सुद्धा आयोजित करण्यात आलं दिल्लीमध्ये. पाहूया पुढचा प्रश्न. खालीलपैकी कोणत्या राज्याच्या मंत्रिमंडळाने एकीकृत पेन्शन योजनेच्या अंमलबजावणीला मान्यता दिलेली आहे, म्हणजेच अप्रुव्हल केलेलं आहे? तर पर्याय क्रमांक बी उत्तराखंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, ही जी काही युनिफाईड पेन्शन स्कीम आहे ती 1 एप्रिल 2025 पासून कार्यान्वित असणार आहे. दुसरा पॉईंट, केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी राष्ट्रीय पेन्शन प्रणाली अंतर्गत एक पर्याय म्हणून एकीकृत पेन्शन योजना सुरू केलेली आहे. तर उत्तराखंड राज्य मंत्रिमंडळाने एकीकृत पेन्शन योजनेच्या अंमलबजावणीला मान्यता दिलेली आहे. लगेच आपण उत्तराखंडबद्दल रिव्हिजन टाकूया. या राज्याची स्थापना 9 नोव्हेंबर 2000 साली झाली. मुख्यमंत्री आहेत पुष्कर सिंह धामी, राज्यपाल आहेत गुरमीत सिंह आणि राजधानी आहे देहरादून. या ठिकाणी 5 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, Jim Corbett, Rajaji, valley of flowers, Nanda Devi आणि गंगोत्री आणि 2 महत्त्वाचे धरण आहेत टेहरी आणि कोटेश्वर. पाहूया पुढचा प्रश्न. आतिथ्य आणि तंत्रज्ञानाद्वारे शिक्षणातील जीवनगौरव पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेलं आहे? तर चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, डॉक्टर सुबोर्नो बोस यांना या ठिकाणी आतिथ्य आणि तंत्रज्ञानाद्वारे शिक्षणातील जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. इंटरनॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ हॉटेल मॅनेजमेंटचे हे चेअरमॅन आहेत कोण? डॉक्टर सुबोर्नो बोस. या ठिकाणी केंद्रीय पर्यटन मंत्री गजेंद्र शेखावत यांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात आला. आणि कशासाठी यांना हा पुरस्कार देण्यात आला? तर AI आणि आदरातिथ्य शिक्षणाचे एकत्रीकरण करण्याच्या त्यांच्या अग्रगण्य कार्याबद्दल त्यांना या ठिकाणी या पुरस्काराने सन्मानित करण्यात आला आहे. प्रश्न आहे पुरस्कारासंदर्भात, तर लगेच नवनवीन पुरस्कार प्राप्त व्यक्तींवरती चर्चा करूया. लिहून घ्या. गेट्स केम्ब्रिज इम्पॅक्ट प्राइज 2025 उबरसी सिन्हा यांना, पहिला साहित्यभूषण पुरस्कार मधु मंगेश कर्णिक यांना, महाराजा हरिसिंह पुरस्कार मनोज सिन्हा यांना, 67वा महाराष्ट्र केसरी स्पर्धा 2025 पृथ्वीराज मोहोळ यांनी जिंकली, जागतिक शिक्षक पुरस्कार 2025 मोहम्मद इम्रान खान मेवाती यांना, पहिला जंगल बेल्स पुरस्कार भावना मेनन यांना, महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्कार एकनाथ शिंदे यांना, फिला 2025 मध्ये उत्कृष्टता पुरस्काराचे प्रतीकने या ठिकाणी सन्मानित करण्यात आलं जय शहा यांना आणि प्रिट्झकर पुरस्कार 2025 लिऊ जियाकुन यांना या ठिकाणी या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा.
बेंगलोर सिटी युनिव्हर्सिटीचे नाव बदलून किंवा त्या युनिव्हर्सिटीचे नाव भारताच्या कोणत्या माजी पंतप्रधानांच्या नावावरती ठेवण्यात आलेलं आहे? तर पर्याय क्रमांक डी डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या नावाने या ठिकाणी कर्नाटक सरकार बेंगलोर सिटी युनिव्हर्सिटीचे नाव या ठिकाणी बदलण्याचं या ठिकाणी घोषित केलेलं आहे. आणि एक पॉईंट लिहून घ्या, डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या नावावर असलेले हे भारतातील पहिलं विद्यापीठ असणार आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न या ठिकाणी विचारला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न, दरवर्षी CISF स्थापना दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात येत असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या दिवशी 10 मार्चला दरवर्षी या ठिकाणी CISF म्हणजेच काय, सेंट्रल इंडस्ट्रियल सेक्युरिटी फोर्स याचा या ठिकाणी फाउंडेशन डे, स्थापना दिवस म्हणून आपण साजरा करतो. फुल फॉर्म आहे सेंट्रल इंडस्ट्रियल सेक्युरिटी फोर्स, मराठीमध्ये म्हणता येईल केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल. स्थापना झाली 10 मार्च 1969ला. वर्तमानमधील महासंचालक आहेत CISFचे राजविंदर सिंग भट्टी आणि मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. प्रश्न आहे महत्त्वाच्या दिवसाबद्दल, तर लगेच काय करूया, मार्च महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, 1 मार्चला 2 दिवस असतात, 0 भेदभाव दिवस आणि जागतिक नागरी संरक्षण दिवस. 3 मार्चला जागतिक वन्य दिवस आणि जागतिक श्रवण दिवस. 4 मार्चला राष्ट्रीय सुरक्षा दिवस, कर्मचारी प्रशंसा दिवस आणि रामकृष्ण जयंती. 8 मार्चला आंतरराष्ट्रीय महिला दिवस. 10 मार्चला CISF स्थापना दिवस. त्यानंतर या ठिकाणी मार्च महिन्यातील दुसऱ्या बुधवारी म्हणजे यावर्षी 12 मार्चला आहे नो स्मोकिंग डे. त्याच्यानंतर मार्च महिन्यातील दुसऱ्या गुरुवारी म्हणजे यावर्षी 13 मार्चला आहे जागतिक किडनी दिवस. त्यानंतर 15 मार्च जागतिक ग्राहक हक्क दिवस. 16 मार्च राष्ट्रीय लसीकरण दिवस. 18 मार्च भारतामध्ये आयुध निर्माण दिवस आणि याच दिवशी जागतिक झोपेचा दिवस सुद्धा असतो. 20 मार्च जागतिक चिमणी दिवस आणि आनंदाचा आंतरराष्ट्रीय दिवस. 21 मार्च जागतिक वनीकरण दिवस आणि जागतिक कविता दिवस. 22 मार्च जागतिक जल दिवस. 23 मार्च जागतिक हवामान दिवस. 24 मार्च जागतिक क्षयरोग दिवस आणि 27 मार्च जागतिक रंगभूमी दिवस. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, विविध देशांमध्ये दहशतवादाचा प्रभाव मोजणाऱ्या जागतिक दहशतवाद निर्देशांक 2025 मध्ये भारताचा क्रमांक किती आहे? 7व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी 14वा क्रमांक आहे. ही जी काही रँकिंग आहे, हा जो काही निर्देशांक आहे जागतिक दहशतवाद निर्देशांक, इंग्लिशमध्ये म्हणता येईल वर्ल्ड टेररिझम इंडेक्स 2025, बरोबर. याच्यामध्ये अव्वल स्थानी आहे या ठिकाणी 1 नंबरला आहे बुकिना फासो, 2 नंबरला आहे पाकिस्तान आणि 3 नंबरला आहे सिरिया. भारता शेजारील देशांची रँकिंग पाहिली तर अफगाणिस्तानचा 9वा क्रमांक आहे, म्यानमार 11वा, बांगलादेश 35वा आणि नेपाळ 68वा. क्लिअर? तर 14व्या क्रमांकावरती आपला भारत देश आहे. पुढचा प्रश्न, बिग बँग नंतर काय घडलं हे सर्च करण्यासाठी, हे शोधण्यासाठी नासाने कोणता दुर्बिणी प्रक्षेपित केलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए स्फेरेक्स नावाचा या ठिकाणी दुर्बीण या ठिकाणी प्रक्षेपित केलेले आहे. कोणी? नासाने. मला कमेंट करून सांगा नासाचा फुल फॉर्म काय आहे आणि नासाचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे. पाहूया पुढचा प्रश्न, भारतातील पहिल्या महिला कायदा सचिव म्हणून अलीकडेच कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक डी अंजू राठी राणा असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? अंजू राठी राणा असं त्यांचं नाव आहे. भारतातील पहिल्या महिला कायदा सचिव सेक्रेटरी म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात, तर लगेच लेटेस्ट नियुक्त्यांवरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. BCCIचे नवीन सचिव बनले देवजीत सैकिया. आशियाई क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष बनले शम्मी सिल्वा. महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव बनलेत अश्विनी भिडे. गुगल इंडियाचे कंट्री मॅनेजर आणि उपाध्यक्ष बनलेत प्रीती लोबाना. राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे अध्यक्ष बनलेत व्ही सुब्रमण्यम म्हणजेच व्ही रामसुब्रमण्यम. FBIचे 9व्या क्रमांकाचे संचालक बनलेत काश पटेल. मोदींचे नवीन प्रधान सचिव बनलेत शक्तिकांत दास. आणि भारतातील पहिल्या महिला कायदा सचिवपदी या ठिकाणी अंजू राठी राणा यांची नियुक्ती झालेली आहे. पुढचा प्रश्न, विविधता का अमृत महोत्सवच्या दुसऱ्या आवृत्तीचे उद्घाटन कोणी केलेले आहे? तर 10व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी द्रौपदी मुर्मू हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर विविधता का अमृत महोत्सवच्या दुसऱ्या आवृत्तीचे उद्घाटन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, महिला आणि बाल सुरक्षेला बळकटी देण्यासाठी कोणत्या राज्याने प्रोजेक्ट हिफाजत या ठिकाणी सुरू केलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी पंजाब हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. या ठिकाणी लक्षात घ्या, पंजाब गव्हर्नमेंटने महिला आणि बाल सुरक्षेला बळकटी देण्यासाठी या राज्य सरकारने प्रोजेक्ट हिफाजत नावाचा या ठिकाणी प्रोजेक्ट इनिशिएटिव्ह सुरू केलेला आहे. पंजाबबद्दल जाता जाता रिव्हिजन टाकून जाऊया. स्थापना झाली 1 नोव्हेंबर 1966ला. मुख्यमंत्री आहेत भगवंत मान, राज्यपाल आहेत गुलाबचंद कटारिया, राजधानी आहे चंदीगड. एकच महत्त्वाचं धरण आहे भाकरा नांगल नावाचं. पुढचा प्रश्न, शेवटचा प्रश्न, आशियाई महिला कबड्डी स्पर्धा 2025 कोणत्या देशाने जिंकलेला आहे? 12व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए आपला प्यारा भारत देश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 2025 जी काही ही आवृत्ती आहे ती तेहरान इराण या ठिकाणी आयोजित करण्यात आली आहे. याच्यामध्ये इराणचा पराभव करत आशियाई महिला कबड्डी स्पर्धा 2025 विजेतेपद आपल्या भारताने जिंकलेलं आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, नुकत्याच झालेल्या 2025 ICC champions ट्रॉफीचे विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? भारत, न्यूझीलंड, ऑस्ट्रेलिया की पाकिस्तान? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं, दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, मार्च महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 मार्चला 2 दिवस असतात, 0 भेदभाव दिवस आणि जागतिक नागरी संरक्षण दिवस. 3 मार्चला जागतिक वन्य दिवस आणि जागतिक श्रवण दिवस. 4 मार्चला राष्ट्रीय सुरक्षा दिवस, कर्मचारी प्रशंसा दिवस आणि रामकृष्ण जयंती. 8 मार्चला आंतरराष्ट्रीय महिला दिवस. 10 मार्चला CISF स्थापना दिवस. त्यानंतर या ठिकाणी मार्च महिन्यातील दुसऱ्या बुधवारी म्हणजे यावर्षी 12 मार्चला आहे नो स्मोकिंग डे. त्याच्यानंतर मार्च महिन्यातील दुसऱ्या गुरुवारी म्हणजे यावर्षी 13 मार्चला आहे जागतिक किडनी दिवस. त्यानंतर 15 मार्च जागतिक ग्राहक हक्क दिवस. 16 मार्च राष्ट्रीय लसीकरण दिवस. 18 मार्च भारतामध्ये आयुध निर्माण दिवस आणि याच दिवशी जागतिक झोपेचा दिवस सुद्धा असतो. 20 मार्च जागतिक चिमणी दिवस आणि आनंदाचा आंतरराष्ट्रीय दिवस. 21 मार्च जागतिक वनीकरण दिवस आणि जागतिक कविता दिवस. 22 मार्च जागतिक जल दिवस. 23 मार्च जागतिक हवामान दिवस. 24 मार्च जागतिक क्षयरोग दिवस आणि 27 मार्च जागतिक रंगभूमी दिवस. क्लिअर?